धडधडीत पुरावे त्या ठिकाणी आपण दाखवलेले आहेत की 11 वाजता उमेदवारांनी त्या ठिकाणी यायचं होतं आणि जे जे काय कागदपत्र त्यातले राहिलेले असतील ते 11 वाजेपर्यंत हे करायचे. 11 वाजता 1:30 वाजता डिस्प्ले त्या ठिकाणी लावलं गेलं आणि 1:30 वाजता डिस्प्ले लावल्यानंतर मला वाटतं बाकीच्या आपल्या उमेदवारांना माहीत पडल्यानंतर त्यांनी ते पुरावे दाखवण्याचा प्रयत्न केला. परंतु इथे जाणून बुजून त्या ठिकाणी कित्येक हे पत्रकामध्ये दिसत होतं की तिथे उमेदवाराची सही नाही, ब्लँक आहे, तारीख नाही आणि असं असताना ते त्या ठिकाणी ती बाब लक्षात न घेता आणि परंतु हे दुसऱ्या उमेदवाराला तिकडे बाद केलं जातं. म्हणजे तुम्ही बघितलं असेल, शिंदे गटातल्या जेवढे उमेदवार बंडखोर या ठिकाणी होते त्या बंडखोरांचे सर्व उमेदवार यांच्या साह्याने त्या ठिकाणी जाणून बुजून बाद केले होते. आणि काही ठिकाणी तुम्ही बघितलं असेल, मनसेचे असतील किंवा आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे असतील, या ठिकाणी जाणून बुजून ते फॉर्म कशा तऱ्हेने बाद होतील असं या दृष्टिकोनातून त्यांनी काम केलेलं आहे. आणि या संदर्भामध्ये मला वाटतं, आम्हाला वाटत नाही की न्याय मिळणार नाही, परंतु आम्हाला रस्त्यावर उतरून त्यासाठी न्याय मागायला लागेल.
तर सकारात्मक उत्तर मिळाली का निवडणूक आयोगाकडनं, या आरोपाकडनं?
खरं तर अरुण आरो जे आहेत त्यांनी पहिलंच कबूल केलं की माझ्याकडनं चुकी झाली. निवडणूक आयोगाचा नियम असा आहे की स्क्रुटनी चालू व्हायच्या आधी जमा झालेले फॉर्म हे डिस्प्ले करायचे असतात आणि मग त्याच्यावर स्क्रुटनी चालू होते, मग लोक ऑब्जेक्शन घेतात. मुळात मॅडम सगळ्यात पहिल्या तिथेच चुकल्या, जे 11 वाजता स्क्रुटनीच्या आधी जे फॉर्म लावायचे होते ते त्यांनी 3:30 वाजता लावले. याचा अर्थ पहिल्या नियमाचं त्यांनी पालन केलं नाही आणि म्हणून या सगळ्या वाद सुरू झाल्या. त्यांचं असं मत आहे, आम्ही ॲफिडेव्हिट त्यांनी नंतर मला आणून दिला पण तो आम्ही लावायला विसरलो. एवढी मोठी अधिकारी असं कसं म्हणू शकतो की आम्ही लावायला विसरलो? आणि त्यातूनच हा सगळा वाद सुरू झाला. आमचं म्हणणं आहे की संध्याकाळी 4:30 वाजता हा ज्यावेळेला वाद सुरू झाला त्याच्यानंतर मॅडमची मुलगी आतमध्ये आली आणि ती एक फाईल घेऊन आली. अशी एका लेडीजने तक्रार केली, ती मागे उभी आहे. त्या फाईलमध्ये आम्ही विचारलं काय होतं, तर त्या म्हणाल्या नाही मला माझं डिप्रेशनच्या औषधांची फाईल होती, तर ती औषधं आणायची होती म्हणून ती फाईल आणली होती. मी म्हणलं मॅडम ते व्हॉट्सअपवर का मागवलं नाही तुम्ही, 2 मिनिटात आलं असतं. तर त्यावेळेला मॅडम गप्प झाल्या. याचा अर्थ याच्यात कुठेतरी खूप मोठा घोळ आहे. सीसीटीव्ही फुटेज हे जोपर्यंत चेक होत नाही तोपर्यंत आज सकाळी काय घडलं हे कोणालाही कळणार नाही. खरं तर आमचं मत आहे हे तिन्ही उमेदवार बाद झाले पाहिजेत, कारण चुकीच्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी केल्यात. आमचा एक उमेदवार आहे, त्याला एकच दाखला द्यायचा होता आणि तो दाखला द्यायला तो त्याची बायको बरोबर 10:30ला इथे आली, पण ज्यावेळेला ती 10:30ला आतमध्ये आली त्यावेळेला सगळी लोक नाश्ता करत होती, पण ती पण बिचारी तिथे बसली आणि 11:05ला ज्यावेळेला सगळी लोक टेबलवर जाऊन बसली तेव्हा ती गेली आणि तिने दिलं. त्यावेळेला ती म्हणते नाही 11:05ला आलात. अहो पण ती महिला त्या हॉलमध्ये 10:30लाच आली ना. जर एखादी महिला 10:30ला हॉलमध्ये आले तर तिचा फॉर्म ग्राह्य केला पाहिजे. आणि छोट्या छोट्या कारणांमुळे या लोकांनी अनेक लोकांचे फॉर्म उडवले आणि या लोकांना एवढे निरंक लिहिणं गरजेचं आहे, नाहीतर तात्काळ तो फॉर्म बाद होतो.
आणि यांच्यावर कुठलीच कारवाई नाही. याचा अर्थ जाणून बुजून आरो नेमले गेले. तुम्हाला आठवतंय का, आम्ही एक मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चात आमची एकच मागणी होती की निवडणूक जो अधिकारी आहे तो अतिशय महत्वाचा आहे, भ्रष्ट अधिकाऱ्यांना देऊ नका. आणि त्याचा परिणाम आम्ही आज भोगतोय. हे असे भ्रष्ट अधिकारी अनधिकृत बांधकामांना